प्रश्न एक. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे कोणत्या जिल्ह्यात आहे? बरोबर उत्तर आहे अहिल्यानगर. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर असून त्याची उंची एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर आहे. हे शिखर अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात वसलेले आहे. प्रश्न दोन. वर्धा आणि वैनगंगा या नद्यांच्या एकत्रित प्रवाहाला काय म्हणतात? बरोबर उत्तर प्राणहिता. वर्धा आणि वैनगंगा नद्यांचा संगम चपराळा, गडचिरोली येथे होतो आणि पुढे त्या प्रवाहाला प्राणहिता म्हणतात. प्रश्न तीन. कोयना धरणाच्या जलाशयाला कोणत्या नावाने ओळखले जाते? बरोबर उत्तर शिवसागर. प्रश्न चार. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर किती आहे? बरोबर उत्तर नऊशे एकोणतीस. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात दर एक हजार पुरुषांमागे नऊशे एकोणतीस स्त्रिया आहेत. प्रश्न पाच. महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर साल्हेर कोणत्या जिल्ह्यात आहे? बरोबर उत्तर नाशिक. पंधराशे सदुसष्ट मीटर उंचीचे साल्हेर शिखर नाशिक जिल्ह्यात आहे. प्रश्न सहा. कराड ते चिपळूण या मार्गावर कोणता घाट लागतो? बरोबर उत्तर कुंभार्ली घाट. कराड आणि चिपळूण यांना जोडणारा प्रमुख घाट म्हणजे कुंभार्ली घाट. प्रश्न सात. नर्मदा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? बरोबर उत्तर चोपन्न किलोमीटर. नर्मदा नदी महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवरून फक्त चोपन्न किलोमीटर वाहते, मुख्यतः नंदुरबार जिल्ह्यातून. प्रश्न आठ. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात मँगनीजचे साठे मोठ्या प्रमाणात आढळतात? बरोबर उत्तर भंडारा. भंडारा आणि गोंदिया जिल्हे महाराष्ट्रातील मँगनीजचे प्रमुख साठे म्हणून ओळखले जातात. प्रश्न नऊ. मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? बरोबर उत्तर अमरावती. मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती जिल्ह्यातील ढाकणा कोलकाज परिसरात आहे. प्रश्न दहा. महाराष्ट्रातील पहिला पवनऊर्जा प्रकल्प कुठे उभारण्यात आला?
बरोबर उत्तर जामसांडे, सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील पहिला पवनऊर्जा प्रकल्प जामसांडे, सिंधुदुर्ग येथे उभारण्यात आला. बोनस प्रश्न: खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? बरोबर उत्तर वैनगंगा. वैनगंगा ही दक्षिण वाहिनी नदी असून ती पुढे गोदावरी खोऱ्याचा भाग बनते.